हाय एव्हरीवन, तर स्वागत आहे तुमचं आपल्या Pallavi classy kitchenमध्ये. तर आज आपण बनवणार आहे एक ड्रीम केक आणि एक पायनॅपल केक. दोन्ही केक एकच costumerचे आहेत, त्याच्यामुळे व्हिडिओ कुठे स्किप करू नका. ड्रीम केक कसा बनवायचा ते पहा. ठीक आहे, दोन पातळ लेअर काढायचे किंवा एकच एकदम जाड लेअर काढायचा आणि शुगर सिरपनं व्यवस्थित सोकिंग करायचं आणि आतमध्ये चॉकलेट मेल्टेड गनाश टाकायचं, जे आपण ट्रफलसाठी बनवतो ना तसं. थोडंसं अजून लिक्विडी असेल तरी चालतं, त्याने खूप छान टेस्ट येतो त्याला. आणि त्याच्यानंतर क्रीमचा, इथं आपली क्रीमची पायपिंग बॅग फुटली आहे, नंतर मी ती चेंज केली, दुसऱ्या पायपिंग बॅगमध्ये क्रीम भरली. त्याच्यानंतर क्रीमचा यूज तुमच्या पद्धतीने करू शकता. तर शक्यतो मी क्रीमचा यूज कमीच करते, कारण समोरून costumerची रिक्वेस्ट असते लेस क्रीममध्ये. ठीक आहे, आणि ते एक लेवल करून घ्यायचं, त्याच्यानंतर सेकंड लेअर लावायचा. ठीक आहे, तर मी फर्स्ट पहिले काय करायची, हा जो टीन आहे ना तो फुल भरून तो केक द्यायची, पण थोडासा थोडासा रित्ता ठेवायचा, कारण काय होतं चुकून काय माहिती, पण थोडंसं रित्ता ठेवायचं. आणि सेकंड लेअरला पण शुगर सिरपने सोक करायचं आणि चॉकलेट गनाश यूज करायचं. त्याच्यानंतर क्रीम थोडीशी यूज करायची आणि 100 ml chocolate melt करायचं. मी तर डार्क कंपाऊंड यूज करते, कारण त्याचीच क्वालिटी आणि त्याचाच रिझल्ट चांगला येतो. ठीक आहे, त्याच्या जागी दुसरी कोणतीही मी डार्क कंपाऊंड यूज करत नाही कोणत्याच केकसाठी. ठीक आहे, कारण खूप छान रिझल्ट येतो त्याचाच. आता इथं थोडीशी क्रीम कमी पडलेली आहे, बट मी तीच क्रीम काय करणार आहे, सगळीकडे स्प्रेड करणार आहे. ओके, आणि इथं मी घेतलेला आहे 100 ग्रॅम डार्क कंपाऊंड. तो मेल्ट करायचा, ओव्हनमध्ये एक 2-3 मिनटं ठेवायचा. तर काय करायचं, ज्यावेळेस आपण सेकंड लेअरचा काम करायला जातो ना त्यावेळेस तो मेल्ट कराय ओव्हनमध्ये ठेवायचा. आता इथं मी गनाश इथं यूज करणार आहे, पण मी आधी ओव्हनमध्ये चॉकलेट मेल्ट होण्यासाठी ठेवलेली आहे. आणि जोपर्यंत आपण ह्या लेअरला गनाशने कवर करतो आहे तोपर्यंत आपली ती पण मेल्ट होते. आणि हे गनाश यूज केल्याच्यानंतर थोडासा केक ना फ्रीजमध्ये ठेवायचा, एक 5 ते 10 मिनटं तरी, 5 मिनटं तरी, जेणेकरून काय होतं की हे गनाश आहे ते सेट होतं आणि त्याच्यानंतर आपण मग डार्क कंपाऊंड यूज करू शकतो. कारण काय होतं, हे पातळ असतं, ते गरम असतं, त्याच्यामुळे हे मिक्स होतं लगेच आणि फिनिशिंग प्रॉपर येत नाही. तर मी हा एक 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवला होता.
ठीक आहे. त्याच्यानंतर ह्या डार्क कंपाऊंड मेल्ट करून घेतलेला आहे, कारण काय होतं मग मिक्स होत नाही, प्रॉपर लेअर टू लेअर त्याचा यूज होतो. आणि नंतर हा पण एक 5 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती कोको पावडर हे करायची, स्प्रेड करायची. तर आपण आता याच्यावरती यूज करणार आहे कोको पावडर. तर जो आपण चहाचा स्ट्रेनर असतो ना, तर त्याने काय करायची, अशी स्प्रेड करायची. आणि दुसरी अजून एक येते, आपण मैदा वगैरे मिक्स करतो, मिक्स वगैरे चाळायला होतं ते, ज्यावेळेस आपण स्क्रॅचपासून केक बनवत असतो त्यावेळेस घेतो ते, त्याने पण इझिली होऊन जातं. पण ते काय होतं, एकाच जागेवर जास्त कोको पावडर पडते आणि अशा पद्धतीने तुम्ही जर केलं तर सगळीकडे एक लेवल होऊन जातं आणि आपला प्रॉपर केक रेडी होतो. तर अशा प्रकारे हा आपला झाला आहे चॉकलेट ड्रीम केक. आणि हा पण काय करायचा, 10 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचा आणि मग त्याच्यावरची जी चॉकलेट सेट होते ना, त्याच्यानंतर मग कस्टमरला केक तो द्यायचा. ठीक आहे. तर मी काय करते, असा डब्बाच देत नाही, असं ह्याच बॉक्समध्ये पॅक करून, जो केकचा बॉक्स असतो ना त्याच बॉक्समध्ये मी पॅक करून त्याच्यावरती हॅपी बड्डेचा पेपर टॅग, 2 कॅन्डल आणि नाईफ. तर ह्याच्यासोबत, ह्या केकसोबत ना स्पून द्यायचे पेस्ट्रीचे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तो केक आपला झाला आहे रेडी. हा केक आहे पायनॅपलचा 300 ग्रॅम. ठीक आहे. तर असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या पेजला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आणि क्रीममध्ये मी नेहमी क्रीममध्येच मिक्स करते, कारण मी काय करते, केक बनवते आणि लगेच कस्टमरला देऊन टाकते. तर हा केक रेडी होईपर्यंत तो सेट होते, त्याला काही जास्त वेळ लागत नाही. आणि तो तुम्ही किती पण लांब घेऊन जाऊ शकता. फक्त जर तुम्हाला टॅप टॅप आवाज करून तो फोडायचा असेल तर तुम्हाला तो फ्रीजमध्ये 10 मिनटं ठेवावा लागतो बस. आणि हा आपला आहे पायनॅपल केक 300 ग्रॅममध्ये. ठीक आहे. ज्यावेळेस माझ्या हाफ के जीच्या ऑर्डर कमी झाल्या होत्या त्यावेळेस मी मग 300 ग्रॅम, कारण पाव किलो सगळीकडेच भेटतं, तर काहीतरी थोडंसं वेगळं करायचं. तर मी त्यावेळेस 300 ग्रॅमचं चालू केलं. मग एका एका दिवसामध्ये 4-4 ऑर्डर येत होते त्याच्या. ओके. कारण काय असतं, कोणाकोणाला केक फक्त सेलिब्रेशन करायचं असतं, कोणाला गोड आवडतं, कोणाला नाही आवडत. आणि मग कोणाच्या घरी एवढे लोक नसतात, मग 1-2 असेल तर ते पाव किलोचा केक घेऊन त्यांचं जे सेलिब्रेशन असतं ते होऊन जातं.
अशा प्रकारे. आणि हा आपला बेस्ट सेलर आहे. आणि ही जी डिझाईन आहे ना, ती डिझाईन अपलोड केल्यापासून कंटिन्यू पायनॅपलचे डेली एक दोन तरी ऑर्डर असतातच, पाव किलोचे म्हणजेच 300 ग्रॅम. आणि मी नेहमी पायपिंग बॅगमध्येच न्यूट्रल जेल भरूनच नंतर यूज करते, कारण काय होतं सगळीकडे बरोबर प्रॉपर लागतं, एक्स्ट्रा यूज काय होत नाही, कारण त्याची जास्त गरज नसते, फक्त ते शाईनसाठी आणि फ्लेवरसाठी. तर याच्यामध्ये मी इमल्शन ॲड करते. आणि हे आहे आपला ह्याचा चॉकलेट आहे हा नटेलाचा, ठीक आहे. तर हा मी डेकोरेशनसाठी यूज करते. एक मटेरियल शॉपवाले आहेत, म्हणजे केकचंच त्यांच्याकडे भेटतं, बट जास्त नाही क्वांटिटी, सगळे व्हरायटीज नाही भेटत. तर त्यांनी एक डेमोसाठी एक डब्बा असाच दिला होता, त्यांच्याकडून आम्ही चॉकलेट घेतले होते. आता चॉकलेटचा रेट खूप वाढला आहे ना, त्याच्यामुळे जरा चॉकलेट पण सर्च करायला लागते. चॉकलेट म्हणजे डार्क कंपाऊंड. तर त्यावेळेस त्यांनी हा त्यांच्याकडून डेमोसाठी दिला होता, ठीक आहे. कारण आजकाल ते नटेला न्यूटेला खूपच व्हायरल आहे केकमध्ये पण, पण छान लागतं टेस्ट त्याची. तर अशा प्रकारे आपले दोन्ही केक झाले आहेत तिथं रेडी. हे आहे आपले चॉकलेट गार्निशिंग. चॉकलेट गार्निशिंगचा पण मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तर तुम्ही पाहू शकता. लाईक केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.